पारखे साहेब नमस्कार.
हां, नमस्कार सर, साहेब बोला.
काय अनेक चर्चा होत्या, काय सत्य आहे नेमकं तुमच्या बाबतीत?
सत्य हे खरं आहे, चर्चा नाही, खरोखर खरं आहे. माझे अतुल शेठ बेनके, अजितदादा पवारबरोबर चर्चा झालेली आहे. मी काय माझ्या कौटुंबिक कारणास्तव मी पक्ष चेंज करायचा विचारत होतो, परंतु कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आणि या गटातील सर्व सै सैनिकांच्या मते मी आहे त्या ठिकाणी राहावं आणि त्या ठिक ठिकाणी मी सुखरूप आहे असं सर्वांना वाटायला लागलं, म्हणून मी परत बॅक टू पॅव्हिलियन हा रस्ता पकडलेला आहे.
शिवसैनिक जर तुमच्यावर एवढे प्रेम करतात, ते सातत्यानं तुमच्या पाठीमागे उभे राहिले, मग तुम्ही हा निर्णय घेण्यामागची कारण काय आहे? सैनिकांना कळू द्या, संभ्रम आहे.
ते माझं वै वैयक्तिक कौटुंबिक कारण होतं ना, त्यामुळं मी पक्ष चेंज करायच्या विचारात होतो.
काय कोणी दबाव आणला तुमच्यावर?
तर दबाव वगैरे असं काय, मी मनाने मोठा आहे, मी मनाचा दिलदार माणूस आहे. मी कौटुंबिक डिसिजन सर्व माझं मीच घेत असतो, कारण मी कुटुंबात मोठा आहे, त्यामुळे काय मला कौटुंबिक दबाव वगैरे कुणाचा काही नव्हता.
तर काय मग पुढची दिशा काय मग?
दिशा सावरगाव कुसूर गटातून जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे एवढी ती सदिच्छा आहे फक्त. आणि मायबाप जनता मला निवडून देईल. जसं दोन हजार सतराला प्रेम केलं तसं दोन हजार पंचवीसला प्रेम करतील आणि मला आवडावे मतांनी निवडून देतील, एवढीच माता भगिनीकडनं आणि पुरुषांकडनं अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.